नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलचं नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी. तर बघा, आज मी तुम्हाला नवीन रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे कांदा भजी. कांदा भजी म्हणजे कसे करतात ते मी आधी दाखवते तुम्हाला. तर चला मग. तर बघा, हे मी एवढे दहा बारा कांदे घेतलेले आहे. हे पाच दहा मिनटं पाण्यात भिजत टाकायचे, कारण याचा जो कडूपणा असतो, आपण कापतो ना त्यावेळेस जो कडूपणा असतो तो निघून जातो आणि बारीक चिरल्या जातात ते, म्हणजे डोळ्यामध्ये काळं कडू वगैरे येत नाही. तर चला मी आता का जे कापते ना ते तुम्हाला दाखवते.
मी बघा अशा प्रकारे कांदे कापते.
याचा जो कडूपणा आहे ना आपल्या डोळ्यात जो जातो, आणि नवीन कांदे याचं लवकर तिखट लागतं डोळ्यांना, त्याच्यामुळे मी काय करते हे पाण्यात टाकते, बारीक कापते एकदम. आणि हे कापल्यानंतर हे पण पाण्यात टाकायचे असतात. मी पाणी घेते आता दुसऱ्याला. बघा, मी तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलं होतं का मी कांदे कापते, तर बघा मी एवढे कांदे कापून झाले माझे. आणि हे कांदे बारीक कापल्यामुळे याला असे चोळायचे, म्हणजे पूर्ण पाकळ्या पाकळ्या होतात त्याच्यावाल्या. पाकळ्या पाकळ्या झाल्यानंतर भजी खायला एकदम भारी लागतात आणि कुरकुरीत होतात. आणि एक याच्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवते. बघा, याच्यात हा ओवा आहे, हे चवीपुरतं मीठ, आणि मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे यात, आणि थोडंसं जिरं टाकणार आहे. आणि हा ओवा ना मी थोडा ठेचून घेणार आहे आणि जिरं पण ठेचून घेणार आहे, आणि चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर एकदम बारीक कापून यात टाकणार आहे. जेव्हा मी मिश्रण करेल याचं तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच. धुवून घेतलं, एकदम मोकळा मोकळा केला, तरी पण मी अजून एका पाण्याने परत धुते. आणि तुम्हाला मी सांगायचं विसरूनच गेले की डाळीचं पीठ घ्यायचं राहिलं. तर जेव्हा मी डाळीचं पीठ गेली त्याचं प्रमाण किती आहे ते पण मी तुम्हाला सांगेल. आणि हे मी पाच सात कांदे म्हणजे जवळजवळ अर्धा किलो कांदे मी घेतलेले आहेत. तुम्ही म्हणाल कांदे किती आहे, कांदे किती, तर त्याचं प्रमाण आहे अर्धा किलो. आणि डाळीचं पीठ किती घेते त्याचं प्रमाण पण मी तुम्हाला सांगते. आणि परत एक वेळेस मी हा कांदा धुवून घेते. बघा, मी ओवा आणि जिरं एकत्रच दळते, हे म्हणजे ठेचून घेते याच्यामध्ये. मिक्सरमध्ये ते खूपच बारीक होतं, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये ठेचते. तर बघा, एकदम बारीक झाले मस्त. या कांद्यामध्ये मी टाकले. बघा, मी एवढ्या कांद्याला हे जवळजवळ अर्धा किलोच्या थोडं वरती मी पीठ घेतलेलं आहे. आणि कमी पडलं ना याला तर मी परत तुम्हाला दाखवेल की कमी पडलं का नाही, नाही तर माझा अंदाज आहे या मापाबरोबर आहे बरोबर, तर मी तुम्हाला दाखवते. कमी पडलं तर मी दाखवेल तुम्हाला. तर बघा, हे पीठ याच्यात टाकलं.
थोडी हळद टाकते आणि चवीनुसार मीठ घेते. कोथिंबीर मला कापायची आहे. हे मिश्रण कालवल्यानंतर मी तुम्हाला कोथिंबीरचं दाखवते. तर असं काल पाणी म्हणजे टाकायचंच नाही, जेवढं हे ओढून आपण धुतलेला आहे हा कांदा तेवढ्या का पाण्यामध्ये जे असतं ना पाणी त्यातच हे सगळं मिश्रण करायचं असतं. आणि डाळीचं पीठ टाकलं होतं, पाणी एक थेंब नाही टाकलं. जे कांदे धुवून टाकलेले होते त्यातच मी डाळीचं पीठ टाकलं, कारण कांद्याला खूप पाणी सुटतं, त्याच्यामुळे मी कांद्यात एक थेंबसुद्धा पाणी टाकलेलं नाही. असं वाटतं मला थोडं पीठ कमी पडेल, तर मी घेतलं तर मी तुम्हाला सांगतेच. कोथिंबीर कापली मी आणि हिच्यात टाकते, आता मिक्स मिक्स करते. कढाई ठेवलेली मी इथं वरती, आता यात तेल टाकते. आता भजे तळणार आहेत. कढाई झाली, गरम झाले कढाईमधलं तेल. आणि मेन म्हणजे बघा ह्या याच्याबरोबर खाण्यासाठी मी या फिक्के मिरच्या आहेत, ह्या मिरच्या तळून मीठ वगैरे यातनं टा या याच्यावर टाकून खूप छान लागतात. तर मी एक घाणा काढल्यानंतर मी ह्या मिरच्या तळून दाखवते तुम्हाला. बघा माझं पीठ एकदम मिक्स करून झालेलं आहे. मेन म्हणजे महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माझी सांगायचीच राहिली का लोक ज्यावेळेस भजी करतात त्यावेळेस खूप खायचा सोडा टाकतात. मी अजिबात टाकत नाही, मला अजिबात आवडत नाही. इतकं तेल असतं त्या खायच्या सोड्यामध्ये, जेव्हा भजे बनवते इतके कसे तरी लागतात, मला अजिबात आवडत नाही. मी हे बिना सोड्याचे भजे बनवते, एकदम कुरकुरीत आणि लाल, एकदम सुंदर. तुम्हाला मी रेसिपी दाखवेल आणि खाऊन पण दाखवेल. बघा ही कढाई ठेवली, या कढाईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता हे तेल गरम झालं का ज्यावेळेस मी भजे काढेल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेलच. मी आता एक भजे करण्याची वेगळी पद्धत दाखवते. असे लांब टाकते मी, माझी मम्मी अशी टाकायची. हे छान कुरकुरीत होतं असे.
बघा, ज्याची त्याची वेगवेगळी पद्धत असते करण्याची. मी माझ्या माझ्या पद्धतीने करते. कोणी गोल करतात, कोणी असे लांबकुळे करतात, जसे हॉटेलमध्ये मिळतात तसे करतात. मी जसे हॉटेलमध्ये मिळतात ना त्याप्रमाणे करते. तर बघा, मी दुसरा घाणा करायला टाकलेला आहे. कढई मोठी असल्यामुळे भरपूर मावता येत मला. कढाई मोठी असल्यामुळे एकदम भरगच्च माझी कढाई फुल भरून गेलेली आहे. आणि लाल झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, इतकी कुरकुरीत होतात माझे कांद्याचे भजे, तुम्ही बघत राहा आणि खरंच मला सांगाल का खरंच काकू तुम्ही छान भजे बनवले. एका साईडने मी त्याला पलटवलेले, आता लाल होतात येते, एकदम सुंदर झालेले आहेत. भरपूर तेल असल्यामुळे ते फिरतात आणि त्यांना तळण्यासाठी मोकळी जागा पण होण्यासाठी मोकळी जागा पण मिळते. तसे झाले आहेत एकदम लाल आणि कुरकुरीत. तुम्हाला मी आता प्लेटमध्ये काढून दाखवते. बघा, मी मिरच्या तळायला घेतलेल्या आणि त्या टाकल्या मी. तेल गरम असल्यामुळं मी टाकल्या त्या. नेहमी सांगत असते, ज्यावेळेस तुम्ही मिरच्या तळता त्या हळू तळायच्या, कारण त्याचा तेलाचा खूप बिया असतात ना त्या फटफट फुटतात, अंगावर तेल उडतं. त्याच्याकरता कधीही मिरच्या जपून तळायच्या असतात. आता मला कशी सवय झालेली त्याच्यामुळे मी माझ्याबरोबर हिशोबाने करत असते.
याच्यावर आता मी मीठ टाकते, मीठ टाकते. असं आपण जे चम्मचने टाकतो ना ते खूप पडतं आणि एकसारखं पडत नाही, कारण ही मिठाची जी बरणी त्याला होल व्यवस्थित असतात, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित टाकता येतं. त्याच्यामुळे मी बरणीतल्या याच्याने टाकलेलं आहे. मी भजी खाते. वाव, अप्रतिम आहे. मिरची पण खाते त्याच्याबरोबर. तर बघा, मी कांद्या भजीची तुम्हाला रेसिपी दाखवली, ती तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.